Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदिया जिल्ह्यातील आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस आमदार सहसराम कोरोटे यांनी विविध स्थानिक मागण्या घेऊन देवरी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये देवरी तालुक्यातील 3000हून अधिक लोकांनी सहभाग घेतला. सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या विरोधात आणि महागाई, बेरोजगारी, शेतकरी आणि शेतमजूर यांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी मागणी करत कोरोटे यांनी जोरदार टीका केली. त्याचबरोबर गॅस सिलेंडर, खाद्यतेल आणि डाळींच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण आणून गरिबांना दिलासा देण्याचे आवाहन केले. यावेळी जून महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीबद्दल ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणीही करण्यात आली. जर शासनाने या समस्यांकडे दुर्लक्ष केले तर यापुढे आणखी मोठे आंदोलन होईल, असा इशारा आमदार कोरोटे यांनी दिला.
आजचा मोर्चा कुठल्या मागण्यांना घेऊन या ठिकाणी आलेले होते आपण?
आज ह्या ठिकाणी देवरी ह्या ठिकाणी उपविभागीय कार्यालयावर नागरिकांच्या विविध मागण्या घेऊन धडक मोर्चा ह्या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. आमच्या मुख्य मागण्या की आता मागील काही दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली तर तो ओला दुष्काळ जाहीर सरकारनं करावा. आमची दुसरी मागणी आहे की ह्या सरकारनं अतोनात विजेचं बिल वाढवलं, ते दर कमी करावं, जेणेकरून नागरिकांना त्यांची मदत होईल. नागरिक आज त्रस्त झालेले आहे. दुसरी गोष्ट, काल परवाच यांनी पुन्हा गॅसचे दर वाढवले, त्या गॅसचे दर यांनी कम करावं. 8 दिवसापूर्वी यांनी 35 रुपये लिटरप्रमाणे 35 रुपये लिटरवर अधिकच्या दर गोडे तेलावर, खावाच्या तेलावर ह्या महाराष्ट्राच्या सरकारनं वाढवलं, हे सुद्धा कमी करावं. दारीचा दर वाढवलं, हे सुद्धा कमी करावं. मोबाईल रिचार्ज 100 रुपयावरून 400 रुपयावर ह्या सरकार घेऊन गेली आहे, ते सुद्धा कमी करावं. अशा जवळजवळ 20 मागण्या घेऊन आम्ही SDO कार्यालयावर हजारो नागरिकांच्या सोबत हा धडक मोर्चा ह्या ठिकाणी आणलेला आहे. ही महाराष्ट्रातली सरकार ही असंवेदनशील सरकार आहे. ही सर्वसामान्यांचं सरकार नाही, ही गोरगरिबांची सरकार नाही, ही शेतकऱ्यांची सरकार नाही. यामध्ये शेतकऱ्यांच्या सुद्धा आमच्या काही मागण्या आहे, ज्याच्यामध्ये 3500 रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्याच्या धानाला भाव मिळाला पाहिजे, 1000 रुपये शेतकऱ्याच्या धानाला बोनस मिळालंच पाहिजे. या अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आज ज्या जीवनावश्यक वस्तूचं ह्या सरकारनं दर वाढवलं आणि हे दर वाढवून त्या लाडल्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये फक्त यांनी टाकण्याचं काम केलेलं आहे. आज जवळजवळ 3000 रुपये प्रत्येक कुटुंबातून हे सरकार आपल्याकडे घेऊन जातो आणि मात्र या लाडल्या बहिणीच्या नावावर लाडल्या बहिणीच्या नावावर महिलांना वोट मागण्यासाठी 1500 रुपये देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत आहे. अरे, आपण महिलांना पैसे द्यावं, आपण लाडल्या बहिणीचे पैसे द्यावं, पण त्या लाडल्या बहिणीच्या घरच्या लाईटच्या बिल आपण कमी करावं, त्या लाडल्या बहिणीच्या स्वयंपाकघरातल्या तेलाचा दर हा कमी कमी करावं, डाळीचा दर <clears throat> हा कमी करावं. ही अशा प्रकारच्या अनेक मागण्या घेऊन आम्ही ह्या ठिकाणी SDO कार्यालयावर आलेलो आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अमरदीप बडगे, गोंदिया.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.